आणि बघू एवढ्या खूप पडल्यानंतरला एवढंच आता आपलं साफ करून झालं. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ना खाडीत आलो आहे आणि आज आपण खाडीमध्ये ना लांबडे खुबे शोधणार आहोत आणि लांबडे खुबे शोधून आणि त्याची मस्त की भन्नाट अशी एक रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. चला तर आता खुबे शोधायला आपण चालू करूया आणि खुबे शोधून नंतर आपण घरी जाऊया आणि तुम्हाला कशा प्रकारे साफ वगैरे करायचे ते तुम्हाला दाखवतो. हे मित्रांनो, अशा ना भालावरती तुम्हाला खुबे भेटणार आहे बघा. अशा आपल्याला खुबे जमा करायचे. बघा इथे सुद्धा आहे. बघा म्हणजे तुम्हाला सुकतीवरती मस्त की भेटणार खुबे. हे बघा ते सुद्धा आहेत. बघा हे खुबे आता जमा करूया आपण. आणि मित्रांनो, इथे भरपूर तुम्हाला भेटणार खाडीच्या बाजूला. हे बघा हे बघा अशा प्रकारे खुबे असतात, लांबडे खुबे. हे बघा हे बघा इथे भरपूर सारे मित्रांनो मस्तपैकी भेटेल. हे बघा ते जमा करायचे आपल्याला पहिला. आणि मित्रांनो, एक खुबे ना तुम्हाला जेव्हा सुकती असेल ना तेव्हाच भेटणार, जेव्हा भरती असेल ना अजिबात भेटणार नाही. जेव्हा सुकती असेल ना तेव्हा तुम्हाला भेटणार आहे भालावरचे खुबे. आता आपण हे सर्वांना जमा करून घेऊया. हे बघा इथे आहेत. बघू मित्रांनो, इथे ना भरपूर खुबे आहेत. आता कमीत कमी आपले एक थैली तर भरले, आता आपण दुसरी थैली भरतोय. हा भरून घ्या. बघा किती सारे आहेत तिथे. हे बघा किती सारे आहेत. याला लांबडे खुबे बोलतात. हे बघा अर्धी गोणीत आपली भरलेली आहे, अजून जमा करूया आपण आणि मस्त की घरी मग साफ करूया. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे ह्यांना साफ करायचे ते. हे बघा किती सारे आहेत.
मित्रांनो म्हणजे आपल्याला खुबे ना जमा करून झालेत आणि दोन्ही आपण थैला भरलेत. आता खूप वजनसुद्धा पण झालेत आणि उचलायला खूप जड लागतं, म्हणून आपण डायरेक्ट घरी भेटूया. चला तर आता मित्रांनो आता मग घरी आलोय आणि आई आता खुबे फोडते, म्हणजे साफ करते. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे साफ करतात ते. चला तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मस्त की फोडून घ्यायचे आपल्याला. असे फोडून घेतले आणि तुम्हाला दाखवतो साफ कसे करायचे ते.
माझं दाखव अंगात उडे.
बघा आता आई दाखवते साफ करायचं. हे बघा अशा प्रकारे एवढं तुम्हाला काढायचं आणि हे बघा याचं बूच असतो ना ते काढायचं फक्त. हे बघा हे बूच आहे ना ते काढून टाकायचं बघा इथे. आणि फक्त आपल्याला हा गोला घ्यायचा मासाचा. हा बघा इथे सुद्धा हे बघा, हे बघा फक्त ते बूच असतं ना ते काढून टाकायचं, त्याचं हे असतं ते. हे बघा फक्त एवढं तुम्हाला घ्यायचं आहे. बघा हा माशाचा गोला आहे पूर्णपैकी. आता इथे आईने फुले ते साफ करते. हे बघा मस्त की साफ झालं. आता आपण हे पूर्ण साफ करून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे तुम्हाला माशाचा गोला घ्यायचा नाही तर तो पुस्तक ते काढायचं फक्त. हे बघा तर पूर्ण साफ करून घेऊया आपण. बघूया मित्रांनो, आता आपण ना एवढे खुबे आणले. आता एवढे आपण खुबे ना पूर्ण साफ करून घेऊया. आता इथे आई साफ करते, मग पूर्ण साफ करून झालं ते तुम्हाला दाखवतो. चला
माझं अंग खराब
मित्रांनो, म्हणजे आपण ना खुबे ना मस्त फोडून घेतलं आणि बघूया एवढे खुबे फोडल्यानंतरला एवढंच आता आपलं साफ करून झालं खुबे. बघा मस्तपैकी. आता यांना स्वच्छ पाण्यामध्ये तीन चार पाण्यामध्ये मस्त धुवून घेऊया आणि जे कपची वगैरे असेल ते पण काढून टाकूया आणि मस्तपैकी धुवूया. चला तुम्हाला दाखवतो. बघूया मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी जाळी घेतली आपण. जाळीमध्ये ना स्वच्छ धुवून घ्यायचं, दाबून दाबून मळायचं मस्तपैकी त्याला. त्या पूर्ण चिकटपणा असतो ना तो काढून घ्यायचा आपल्याला.
थोडं गलून दे मस्त.
आणि आपण इथं कुकर घेतला आणि कुकरला आपण मस्तपैकी दोन तीन चार मारून घेणार, शिजून घेणार थोडं, पण नंतर आपण तव्यावरती आपण त्याला फ्राय करणार. त्याला दाखवतो तुम्हाला. आता मित्रांनो आता आपण कुकरला लावणार आहोत.
निघेल आपको काय नाही ना.
कुकरला टाकूया आता मस्त टाक जा.
अरे हाताची दे ते
धर.
दे चल जा चल. ठीक आहे.
आता त्याच्यात एक लिंबू पिले आणि मस्त कुकरला लावूया आणि बॉईल करून घेऊया. आता तुम्हाला बॉईल करून त्याला दाखवतो.
आणि मी कसंही आणलं
तर मित्रांनो मस्त की आपण कुकरला लावून घेतलेलं आहे आणि चार पाच शिट्ट्या मारल्या तर खोलून बघूया मस्त की. बघा मस्तपैकी असं शिजलं. एक लिंबू पण टाकलेला आपण, तर मस्त वगैरे शिजवलं. आता आता मीठ मसाला वगैरे लावून चटणी वगैरे लावून मस्त केला आपण आता तव्यावरती तळणार आहोत. बघा मित्रांनो मस्त आपले शिजले आणि तुम्हाला कच्चा पण खाऊन दाखवतो.
त्याला तेलावर मग काय खाली ठेवू कसं मग
मस्त पैकी शिजले. आता याला मस्त की मीठ मसाला लावूया, चटणी वगैरे लावूया आणि मस्त की तव्यावरती आपण तळणार आहोत, तुम्हाला दाखवतो. ते मित्रांनो आहे ना खायला पण खूप भारी लागतात खूप, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मस्त की आपलं तेल गरम होतं आणि मस्त की आपण फ्राय करून घेऊया. चला तर आता मित्रांनो तेल आहे ना मस्त की आपलं गरम झालं, आता खुबे टाका त्यामध्ये. आणि याला काय जास्त मिनटं लागणार नाही मित्रांनो, दहा पंधरा मिनटं लगेच होऊन जाईल. कारण की आधी आपण कुकरमध्ये ना मस्त की शिजून घेतले होते, तर जास्त टाईम लागणार नाही फ्राय करायला. मित्रांनो आता खूप आहे ना मस्त फ्राय करून झाले त्यांना पूर्ण आपलं झालं मस्त की. आणि त्याचा डाळ भात आहे. आता आम्ही जेवायला बसतो सर्व, तर तुम्हाला नंतर आता टेस्ट करून दाखवतो कशा प्रकारे बनले. चला तर मित्रांनो खूप मस्त रेडी झाले आपले आणि डाळ भात ना, आता टेस्ट करून बघूया आपण. आता आपण टेस्ट करून बघूया.
खाली पाहिजे.
मस्त खूप घेतला, एक नंबर खतरनाक, खूप भारी झाले मित्रांनो, एक नंबर. आई तुम्हाला लागलं तर खाऊन झालं.
छान झालं.
तुम्ही मित्रांनो नक्की ट्राय करा आणि बनवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.